शिंदे भाजप जुळलं ठीक होतं, त्याला तुम्ही 25 वर्षाच्या युती धर्माचं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाचं नाव दिलं. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावली म्हणून आम्ही शिवसेना वाचवण्यासाठी भाजप सोबत आलो, इथवर पण ठीक होतं. फक्त अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र दिसले तेव्हा तुम्ही केलं ते फक्त सत्तेच्या मलिद्यासाठी केलं, बाकी हिंदुत्व वगैरे या गप्पा होत्या, हेच सिद्ध झालं. आता शिंदेंचे आमदार अजित पवारांच्या आमदारांचा राजीनामा मागतात. सत्तेत तुम्ही आणि विरोधातही तुम्हीच, हे तर होणारच होतं. नेमकं घडलंय का? सध्या एकनाथ शिंदेंचे आमदार आणि अजित पवारांचे मंत्री यांच्यामध्ये खटक्या उडताना दिसतात. विषय तोच आहे, मराठा आरक्षण. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सगळ्याच नेत्यांचं जे आहे ते समाजाविषयीचं प्रेम जागृत झालंय. कारणही माहितीच आहे की आता 2024 मध्ये पुढच्या 1 ते 2 महिन्यांमध्येच लोकसभा आणि त्यानंतर विधानसभाच्या निवडणुका लागणार आहेत. आता राजकीय पोळी भाजायची म्हटल्यानंतर जात, धर्म या मुद्दे जे असतात ते जास्तच हायलाईट होतात. भुजबळांनी ओबीसींना निवडलंय, आता मराठ्यांना कोणी एक नेता नाहीये म्हणजे राजकारणात तरी, त्यामुळे सगळेच जण आमचा समाज आमचा समाज असं करतायत. प्रॅक्टिकली काही करतायत की नाही माहिती नाही. पण सध्याच्या घडीला आता काय घडतंय माहितीये का? एकनाथ शिंदेंचे आमदार म्हणजे एकनाथ शिंदे जे मराठाच आहेत, ते अजित पवारांच्या मंत्र्यांकडे त्यांचा राजीनामा मागतायत, जे अजित पवारही मराठाच आहेत. त्यामुळे हे मराठे मराठे नेमका काय करतायत यावरही आपण बोलणार आहोत. मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि सगळे सोयरे यांच्या अधिसूचनेवरूनही मंत्री छगन भुजबळ हे आक्रमक झालेत. त्यावरून शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांनी थेट भुजबळांकडे मोर्चा वळवला. भुजबळ यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा अशी मागणी आमदार संजय गायकवाड आणि आमदार संजय शिरसाट यांनी केली. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांनी मंत्री छगन भुजबळ यांचा थेट राजीनामाच मागितला. सगळे सोयरे विरोधात मंत्री छगन भुजबळ हे सरकार विरोधातच आक्रमक झालेत. सरकारमध्ये राहून सरकारच्याच निर्णयाविरोधात बोलायचं असेल तर मंत्रिमंडळाच्या बाहेर जाऊन बोला असं शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांचं म्हणणं आहे. यावरून थेट मंत्री छगन भुजबळ यांनाच विचारणा केली असता त्यांनी नो कमेंट अशी प्रतिक्रिया दिली. आणि त्यामुळे याच सगळ्या घडामोडी एकंदरीत बघितल्या तर प्रश्न असा निर्माण होतो की एकनाथ शिंदेंनी हे काय करून ठेवलंय? मुळात आपणच दिलेले स्टेटमेंट जे आहेत तेच आपल्या विरोधात येत आहेत. हिंदुत्वाच्या गप्पा मारणारे एकनाथ शिंदे, आम्हाला अजित पवार निधी देत नाही म्हणून आम्ही सत्तेतून बाहेर पडलो असं म्हणणारे एकनाथ शिंदे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दावणीला शिवसेना बांधली गेली होती, ती शिवसेना वाचवण्यासाठी आम्ही शिवसेनेची मुक्तता केली असं बोलणारे एकनाथ शिंदे आणि आता सत्तेमध्येच असणारी राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे. हा सगळा लोचा बघितल्यानंतर सत्तेच्या मलिद्यासाठी केलेले सगळी राजकारण आता त्यांच्यावरच बुमरँग होताना दिसतंय का?
जनतेला जनता म्हणून तुम्ही काय उत्तर देणार आहात असा प्रश्न तुमच्यापुढे कधी पडत नाहीये का? अहो, निवडणुका जरी लागलेल्या असल्या तरी आता तुम्ही कोणाच्या विरोधात बोलणार आहात? विकास हा एकमेव अजेंडा तुमच्या समोर आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंय की नाही मिळालंय, तळ्यात मळ्यात असणारा हा प्रश्न जर निवडणुकांच्या आधी त्याचा शेवट झाला नाही तर एवढ्या मोठ्या कोट्यावधी मराठा समाजाचा रोष एकनाथ शिंदे तुमच्याकडे जाणार आहे. कारण आरक्षण मिळाल्याचं क्रेडिट जर तुम्हाला दिलंय तर आरक्षण गेल्याचं खापर सुद्धा तुमच्यावरच फुटणार आहे. असो, या खटक्या तर सगळ्या उडणारच होत्या. त्यामुळे असं वाटतं सगळ्या गोष्टींच्या शेवटी की शिंदेंनी पवारांसोबत हात मिळवायला नकोच होता. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.